नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. एक्सक्यूज मी म्हटल्यानंतर तीन तरुणांनी केली दोन तरुणींना मारहाण. पोलीस खात्याचे सक्षमीकरण आणि नागरिकांच्या सोयीच्या उद्देशाने विविध उपक्रमांचं उद्घाटन. रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यातील काही भागात गारांचा पाऊस आणि आमदार भास्कर जाधव यांनी घेतलं श्री काळकाई देवीचं दर्शन. पाहूयात सविस्तर वृत्त. रस्त्यावर उभ्या राहिलेल्या तरुणांना वाट सोडवण्यासाठी एक्सक्यूज मी म्हटल्यानंतर त्या तरुणांनी चक्क या दोन तरुणींना बेदम मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. डोंबिवली पश्चिम मधील जुनी डोंबिवली परिसरात ही घटना घडली आहे. इंग्रजीमध्ये बोलायचं नाही, मराठीतच बोलायचं असं म्हणत तीन तरुणांनी दोन तरुणींना मारहाण केली आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय. दोन तरुणी दुचाकीने इमारतीमधील पार्किंगमध्ये जात असताना त्यांनी रस्ता अडवलेल्या तीन तरुणांना बाजूला होण्यासाठी एक्सक्यूज मी असं म्हटलं. त्यानंतर त्या तीन तरुणांनी त्या महिलांना इंग्रजीत बोलायचं नाही, मराठीतच बोलायचं असं सांगत वाद घातला. नंतर त्या तरुणींना बेदम मारहाण देखील करण्यात आली. दोन्ही तरुणींच्या तक्रारीनुसार आता विष्णुनगर पोलीस ठाण्यात अनिल पवार, बाबासाहेब ढाबले, रितेश ढबाले यांच्या विरोधात अदाखल पात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथील डॉक्टर दा भ मार्ग पोलीस ठाणे येथून पोलीस खात्याचे सक्षमीकरण आणि नागरिकांच्या सोयीच्या उद्देशाने विविध उपक्रमांचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम नवीन पोलीस वाहनांचे झेंडे दाखवून अनावरण करण्यात आलं. त्यानंतर विक्रोळी येथील पार्कसाईट पोलीस ठाण्याचे सुद्धा डिजिटल स्वरूपात उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. याखेरीज महिला आणि बाल सहायता कक्ष, व्हिडिओ कॉन्फरन्स फॅसिलिटी, पोलीस ठाणे एक्स हँडल सुविधा, मिशन कर्मयोगी, सायबर हेल्पलाईन क्रमांक एकोणीस तीस या सेवांचे लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्याला पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त आणि अन्य अधिकारी उपस्थित होते.
राज्यात सध्या अवकाळी पावसाचं संकट घोंघावतंय. काही ठिकाणी कडक उन्हाळा जाणवतोय. तापमान चाळीस अंशांच्या पुढे देखील गेलंय. दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मुरडे या गावात गारांचा पाऊस झालाय. दुपारच्या सुमारास गारा पडून परिसर थंडगार झाल्याने उन्हाच्या झळांनी त्रस्त झालेल्यांना सुखाचा गारवा अनुभवायला मिळालाय. महाराष्ट्रातील पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. राज्यात गेल्या अनेक दिवसापासून वातावरणात अनेक बदल पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी कडक उन्हाळा, काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस, तर काही ठिकाणी गारपीट होते. कडक उन्हाच्या झळा बसत असताना राज्यावर आता अवकाळी पावसाचं संकट उभं ठाकलंय.
हो काय मोबाईल नाही नाही मग त्यांच्या.
खेड शहरानजीक खोंडे नवानगर येथे श्रीरामनवमी आणि वार्षिक सत्यनारायण पूजेनिमित्त माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी भेट दिली आणि प्रभू श्रीरामचंद्र आणि सत्यनारायणाचं दर्शन घेतलं. यावेळी उपस्थित सर्वांनी माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांचा विशेष सत्कार केला. या प्रसंगी मिलिंद नांदगावकर, संदीप कारवा, मानस कानडे आणि सुयोग चिखले, खोंडे नवानगर येथील रहिवासी अध्यक्ष मनोज मोरे, वसंत लिंगायत, विशाल जंगम, प्रदीप कांबळे, महेंद्र लिंगायत, मोहन इंगावले, नथुराम जांभूळकर, अक्षय जांभूळकर, प्रकाश मोरे, सुभाष इंगावले, दीपक शेलार, दिलीप मयेकर, सुरेश खापरे, अमोल देशमुख, ऋषिकेश देशमुख, सुयोग दवंडे उपस्थित होते. आमदार भास्कर जाधव हे खेडमध्ये बैठकीच्या निमित्ताने आले असता खेडची ग्रामदेवता श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन त्यांनी घेतलं. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव, तहसीलदार सोनवणे आणि मान्यवर त्यांच्यासोबत उपस्थित होते. पुढची बातमी आहे ती रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध शिवशंभू महादेवाची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या यात्रेत पार्वती महादेवाच्या लग्न सोहळ्यासाठी लाखो भाविक येत असतात. तर अशा भाविकांसाठी आणि यात्रेकरूंसाठी रोहा तालुका भाजपाच्या वतीने दोन दिवस पाणपोईचं यशस्वीरित्या नियोजन करून भाविकांची सोय करण्यात येत असते. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील त्यांनी ही सोय केली होती. गेली बारा वर्ष भाजपाचे अमित घाग समाजसेवक म्हणून पाणपोईच्या माध्यमातून जनतेची सेवा करतायत.
सहा एप्रिल रोजी श्रीरामनवमी उत्साहात साजरी झाल्यानंतर खेड तालुक्यातील श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये काल सात एप्रिल रोजी रात्री मनोरंजनासाठी तन्वी जोशी दिग्दर्शित प्राध्यापक मधुकर तोरडमल लिखित तीन अंकी धमाल विनोदी नाटक तरुण तुर्क म्हातारे अर्क सादर करण्यात आलं. खेडमधील अनेक कलाकार यामध्ये महत्त्वाच्या भूमिकेत होते. उपस्थित सर्वांनी श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर या ठिकाणी या तीन अंकी धमाल विनोदी नाटकाचा आस्वाद घेतला. खेड तालुक्यातील मांडवे येथे श्रीराम नवमीच्या शुभमुहूर्तावरती पाच आणि सहा एप्रिल रोजी जल्लोषात पार पडलेल्या मांडवे प्रीमियर लीगवर मांडवे कोसमवाडीचे अध्यक्ष, संघमालक आणि शिवसेना शिंदे गटाचे तालुका सहसचिव श्रीराम सीताराम कदम यांच्या मांडवे किंग्स इलेव्हन कोसमवाडी या संघाने विजयी मोहर उमटवली आहे. या स्पर्धेत मांडवे किंग्स इलेव्हन कोसमवाडी या संघाचे कर्णधार समीर सावंत यांचे उत्कृष्ट नेतृत्व क्रिकेट रसिकांना यावेळेस पाहायला मिळालं. तसेच या संघातील स्टार आयकॉन खेळाडू म्हणून नागेश कदम, महेश सकपाळ यांच्यासह इतर खेळाडूंनीही योगदान देऊन टीम वर्कचं उत्तम उदाहरण सादर केलं. संघमालक श्रीराम कदम, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, तळे विभागातील मान्यवर यांचं मोलाचं असं सहकार्य यावेळेस लाभलं. वेळ झाली बातमीपत्रात इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.